के वाय सी केली असेल अशाच लाभार्थ्यांना नवीन वर्षामध्ये गहू तांदळा व्यतिरिक्त एकूण पाच वस्तू मिळणार आहे. तर बघूया संपूर्ण कोणकोणत्या पाच वस्तू आहेत आणि कोणचं त्यांचं रेशन बंद झालेलं आहे सविस्तर. आणि तुम्ही व्हिडिओला पूर्णपणे पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नक्की तुमच्या सर्व सर्वांना शेअर करा. ठीक आहे, रेशन धारकांसाठी एक खुशखबर आहे, ब्रेकिंग न्यूज हीच आहे की रेशन धारकासाठी खुशखबर, नवीन वर्षामध्ये गहू तांदूळ सोबत मिळणाऱ्या नवीन गोष्टीची सुद्धा यादी तुम्हाला पाहिजे, कशी पाहिजे ते पण सविस्तर सांगणार आहे. त्यासोबत तुम्ही त्या ठिकाणी ई के वाय सी केली आहे का, जर ई के वाय सी केली नसेल तर तुमचं रेशन बंद झालं असेल, एकदा चेक करून घ्या. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने रेशन योजनेच्या अंतर्गत पात्र व्यक्तीची नवीन ग्रामीण यादी प्रसिद्ध केली आहे. बघा, नवीन ग्रामीण यादी प्रसिद्ध केली आहे. या यादीमध्ये या योजनेच्या अंतर्गत अर्ज केलेल्या त्याचसोबत सर्व आवश्यक निकष पूर्ण केलेल्यांची नावे समाविष्ट केलेली आहेत. केंद्र सरकारने अलीकडेच सर्व रेशन कार्ड योजनेत काही बदल केले आहेत, ज्यात डिजिटल रेशन कार्ड आणि ई के वाय सी सारख्या प्रक्रियेचा समावेश आहे. नवीनमध्ये तुमचं डिजिटल रेशन कार्डसुद्धा आहे आणि ई के वाय सी सारख्या प्रक्रियेचा समावेश हा बंधनकारक केलेला आहे. कारण जे गरीब आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांच्यासाठी त्यांच्यापर्यंत ही योजना रेशन फ्रीमध्ये मिळालं पाहिजे. म्हणून जर तुम्ही रेशन कार्डासाठी अर्ज केला असेल तर तुम्ही तुमचे नाव नवीन ग्रामीण यादीमध्ये पाहू शकता. तर या यादीत नाव समाविष्ट असेल तर तुम्हाला सरकारकडून मोफत रेशन दिले जाणार आहे. ज्यांना सर्वात जास्त गरज आहे त्यांना सबसिडी प्रदान करण्यात मदत होईल. या योजनेचा उद्दिष्ट आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना पुरेशा प्रमाणामध्ये पौष्टिक आहार मिळावा त्यासाठी अनुदानित खाद्यपदार्थ उपलब्ध करून देणे हा एकमेव उद्दिष्ट आहे, जेणेकरून अन्न सुरक्षेलाही चालना मिळू शकेल. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला जायचं. तर वेबसाईट तुम्हाला लिंकवर मिळून जाईल. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला वेबसाईट मिळेल. निळ्या रंगात असेल त्याला क्लिक करायचं. त्याच्या होम पेजवर तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला रेशन कार्डची यादी पाहण्यासाठी रेशन कार्ड तपशिलाचं स्टेटस पोर्टल जे आहे, स्टेट पोर्टल, तुमचं जे काय राज्य आहे त्यावर स्टेट पोर्टल या हा जो पर्याय, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य कुठलं आहे तर महाराष्ट्र, आपलं राज्य महाराष्ट्र तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या राज्याचं रेशन कार्ड पोर्टलवर जाल, म्हणजे महाराष्ट्र राज्याचं महाराष्ट्राच्या रेशन कार्ड पोर्टलवर गेल्यानंतर तिथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमचा कुठला जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे तर जिल्ह्याचं नाव जालना असेल, नागपूर असेल, परभणी असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, जे काय असेल ते. तुमचं ब्लॉक कुठला आहे त्या ब्लॉकचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुमची पंचायतीचं नाव आणि शिधापत्रिकेवर प्रकार निवडायचा आहे. तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे, का केशरी रंगाचा आहे. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड येणार आहे, काही अक्षर असतात, काही अंक असतात, तो तुम्हाला तिथं भरायचा आहे. तो भरल्यानंतर बघा पुढचे तो कॅप्चा कोड आहे, तो कॅप्चा कोड तुम्हाला भरायचा आहे आणि सबमिट बटन आहे, त्या बटनवर तुम्हाला क्लिक करा. यानंतर तुमच्या स्क्रीनवरती रेशन कार्डची यादी दिसेल आणि ज्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव जे आहे ते पाहता येणार आहे आणि तिथून तुम्हाला एकंदरीत नवीन वर्षामध्ये पात्र आहात का, त्यासोबत तुम्हाला किती ज्या नवीन वस्तू आहेत ते येणार आहेत, संपूर्ण वेगवेगळ्या राज्यावाईज वेगवेगळ्या त्या ठिकाणी वस्तूचं वाटप केलं जाणार आहे. त्यासोबत एक जानेवारीपासून या लोकांचं रेशन कार्डसुद्धा रद्द होणार आहे. केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. तर तुम्हीसुद्धा तुमचं ई के वाय सी करणं बंधनकारक होतं. ई के वाय सी तुम्ही केलेले आहे असेल तर त्याची गरज नाही, परंतु ज्यांनी नाही केलं तर त्यांचं रेशन कार्ड आहे ते बंद होणार आहे. समजा रेशनमध्ये एकूण चार व्यक्ती आहेत किंवा पाच व्यक्ती धरूया, या पाच व्यक्तीपैकी एक, दोन, तीन आणि या पाच या व्यक्तीने काय केलेलं आहे, ई के वाय सी केली. ह्या एका व्यक्तीने केली नाही तर याचं या ठिकाणी नाव पूर्णपणे बंद होईल नवीन, आणि दोन महिन्यामध्ये ती अपडेट होईल, त्यावेळेस तुमचं नाव तिथं दिसणार नाही आहे. या लोकांचं रेशन कार्ड होणार होतं. देशभरातील जवळपास ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारे अनेक लोक आहेत, पात्रता त्यांची नाही आहे, त्यांना रेशनची गरज नाही आहे, तरी रेशन मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. पात्रतेशिवाय रेशन घेण्याची शिधा पत्रिका रद्द करण्याचा निर्णय सुद्धा सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तर तुमच्या गावातील कोणी असेल, ताई असेल, ज्यांनी महिला बालक विकासाचा फॉर्म भरला असेल, पदाचं नाव आहे अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी प्रवेशिका हे पद आहे, समाज कल्याणची जाहिरात आहे अंगणवाडी मुख्य सेविका, आणि त्याची एक्झाम फॉर्म भरणं झाला आहे, पूर्ण तारीख झाली, त्याची एक्झामसुद्धा तुमची आता होणार आहे, अजून डिक्लेअर झाली नाही. तत्पूर्वी आपली टेस्ट सिरीज आहे, फक्त आजच्या दिवस आता एकतीस डिसेंबरपर्यंत होती, पण आजच्या दिवस फक्त एकोणपन्नास रुपये फीस ठेवलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिली जाणार आहे. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, बघा हे दिसतं का तुम्हाला? प्ले स्टोअरला जाऊन जरी असं मराठीत श्री अकॅडमी टाकलं, या प्रकारचा लोगो आहे, या लोगोवर जाऊन ते डाउनलोड करा, तुमचं स्वतःची नोंदणी करा आणि मग टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, तिथं जाऊन हे एकोणपन्नास रुपयाची ऑनलाईन फोनपे गुगल पे तुम्ही काय करू शकता, परचेस करू शकता. आणि सर्व ग्रामीण भागातल्या महिला आहे ज्यांनी या पात्रतेसाठी किंवा ह्या पोस्टसाठी फॉर्म भरला असेल त्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. नवीन वस्तू तुम्हाला मिळणार आहे ते तुम्हाला स्वतःला तुमच्या जसे तुम्हाला सांगितलं की वन बाय वन कसं पाहायचं, वेबसाईटवर कसं जायचं, त्या प्रकारे तुम्हाला गहू तांदळा व्यतिरिक्त पाच वेगळ्या वस्तूसुद्धा मिळणार आहेत. आणि तुमची मकर संक्रांत जी आहे ती पण चांगल्या प्रकारे आनंदित जाणार आहे, गोड वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. आणि या कोणासाठी, ज्यांनी ई के वाय सी केली अशाच धारकासाठी आहेत.
तुमचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणं बंधनकारक आहे. बके बाकीचे जे पांढरे रेशन कार्ड आहेत इतर आहेत त्यांच्यासाठी ही योजना लागू नाही आहे, त्यांची फक्त ओळख म्हणून त्या ठिकाणी पांढरं दिलेलं आहे. ठीक आहे, चला थांबतोय आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. त्यासोबत तुमच्या गावातल्या ज्या काही महिला आहेत, महिला वर्ग ज्यांना रेशनची गरज आहे आणि हे जे पद सांगितलं तुम्हाला मी, अंगणवाडी प्रवेशिका, अंगणवाडी मुख्य सेविका महत्त्वाचं पद आहे. तुम्ही जर पाहिलं असेल आता अंगणवाडीला नव्या वर्षामध्ये एक पंधरा हजार रुपये त्यांचं पेमेंट आहे, ते प-, पंधरा हजारपर्यंत नव्या वर्षामध्ये एक जानेवारीपासून त्यांचं पेमेंट आहे. आणि अंगणवाडी सेविकाला त्यांच्यापेक्षा क्लास थ्रीचं पद आहे, पेमेंट खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात सुविधा मिळतात. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला थांबतो.